अरण, तालुका माढा या संतश्रेष्ठ सावता माळी यांच्या पवित्र गावात पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडली आहे. या गावात कार्तिक खंडाळे या लहान शाळकरी मुलाचा नरबळी दिल्याची घटना घडली आहे. पोलीस प्रशासनाकडून या घटनेच्या तपासात दिशाभूल होत असल्याचे दिसून येत आहे. या घटनेचा सखोलपणे तपास व्हावा व सदरच्या घटनेबाबत मुख्य सूत्रधार तपास करावा. या घटनेतील आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी बहुजन समाजाच्या वतीनं येत्या 25 तारखेला अरण या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा बहुजन समाजातील नेत्यांनी दिला आहे.
मला वाटते जी काय हे सर्व तुम्ही सगळ्या संघटना एकत्र आला, माणसाची जी तुम्ही अवस्था आहे ती खरंच आहे, मला न्याय मिळाला पाहिजे. जी काय कोणी केलं, ह्याच्या मागं काय कारण आहे ती पण मला समजलं पाहिजे ना. का नेलं, कशा पाय नेलं, तिथून पुढं कोण होती, का झालं. मला जसं माझ्या मुलाला झालं तसं ते पुढचा कोणी व्यक्ती असू द्या, फक्त त्या मुलाचं कुठे झालं पाहिजे.
मौजे अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी 15 जुलै 2025 रोजी संध्याकाळी कार्तिक खंडागळे नावाच्या मुलाचं अपहरण झालं. 16 तारखेला त्याच्या नातेवाईकांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केली आणि 19 तारखेला त्या मुलाचं प्रेत या अरणच्या परिसरामध्ये पोलिसांना आढळून आलं. खरं वास्तविक पाहता ज्या दिवशी हा मुलगा या गावातून गायब झाला त्याच दिवशी सदर गावातील ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला सांगितलं होतं की या या दिशेनं तुम्ही तपास करावा. पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हा पहिला मुद्दा त्यातला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रेत सापडल्यानंतर पोलिसांनी इतकी घाईगडबड केली आणि प्रसिद्धी माध्यमासमोर नको ते चुकीचं वक्तव्य करून या तपासाची दिशा भरकटवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या सर्व प्रकरणामध्ये पहिल्यांदा या टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे काही जबाबदार पोलीस अधिकारी की ज्यांनी या प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला त्यांना या ठिकाणी निलंबित करून त्यांना देखील या ठिकाणी सहआरोपी करावं याकरता 25 तारखेला सोलापूर शहर जिल्ह्यातल्या विविध संस्था संघटना यांच्या वतीनं धरणे आंदोलन रास्ता रोको करण्याचा आयोजित करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी ही एवढी गंभीर घटना असताना देखील पोलीस प्रशासन केवळ त्याच्या नातेवाईकाला एकाला अटक करतो आणि हा घडलेला प्रकार दाबण्याचा प्रयत्न करतो. खरं तर नातेवाईक हा निमित्त आहे.
बरोबर.
या नातेवाईकांनी आणखी कुणाकुणापर्यंत तो पोहोचलेला आहे या सर्व लोकांचं, शिवाय या पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचं गेल्या 15 दिवसापासूनचं किंवा 2 महिन्यापासूनचं आणि हा कार्तिक खंडाळेचा नरबळी गेल्यानंतर जे कॉल डिटेल्स आहेत हे तपासणं गरजेचं आहे. आणि पोलीस प्रशासन अशी ही बोटचेपी भूमिका का घेतं ह्याचा संशय आम्हाला येतो आहे. म्हणून हे पूर्ण प्रकरण इथल्या स्तरावर न होता ह्याची पूर्णपणे CID चौकशी झाली पाहिजे आणि या चौकशीच्या माध्यमातून जे कोणी या संपूर्ण घटनेला जबाबदार असतील, मग त्याचे नातेवाईक असतील, इतर कोणी त्याचे सहकारी असतील, या सगळ्यांवर जादूटोणाविरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल व्हावा. याकरता आज अरणमध्ये या सोलापूर जिल्ह्यातल्या विविध संस्था संघटना बहुजन समाजातील यांनी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये तो निश्चितपणे ठराव करण्यात आला की येणाऱ्या 25 तारखेला मोठ्या प्रमाणात हे रास्ता रोको आंदोलन करून या महाराष्ट्र सरकारला त्याची जाणीव आणि जागा दाखवून द्यायची आहे की तुमच्याच खात्याचे पोलीस अधिकारी अशा घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या 4 वर्षापूर्वी मंगळवेढ्याच्या तालुक्याच्या ठिकाणी झालेली ही अशीच नरबळीची घटना आहे. यापूर्वी 11 वर्षापूर्वी हाच कार्तिक खंडागळे ह्याच्या मावस भावाची देखील करमाळा तालुक्यात अशाच पद्धतीने 4.5 वर्षाचा मुलाचा नरबळी दिलेला आहे. केवळ आणि केवळ अस्पृश्य समाजातील महिला, मुली, पुरुष यांच्यावर अन्याय तर होत आहेत सातत्यानं, याच्याकडे गृह खात्यातले काही पोलीस, जातीवादी पोलीस अधिकारी दुर्लक्ष करतातच, पण ही दुर्लक्ष न करण्यासारखी घटना असून देखील याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. आणि शिवाय प्रसिद्धी माध्यमातील काही जे स्वतःला राष्ट्रीय चॅनेल म्हणून घेणारे लोक आहेत यांनी देखील हे प्रकरण या प्रसिद्धी माध्यमासमोर आणलेलं नाही आहे. या सर्वच गोष्टी अतिशय गंभीर आणि चिंताजनक आहे.
नमस्कार, मी दीपक ताकतोडे.
नमस्ते. हां.
आपल्या न्यूज चॅनलचा प्रथमतः मी आभार व्यक्त करतो की कार्तिक खंडागळेसारख्या मुलाचा जो बळी झाला त्याचा आवाज आपण सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहात न्यूजच्या माध्यमातून.
हं. बर.
तर या प्रकारामध्ये असा झालेला आहे, कार्तिक खंडागळे हा जिल्हा परिषदेच्या शाळेवरती इयत्ता 5वीमध्ये शिकायला होता आणि तो 5 वाजता शाळेतून घरी आला व आईला असं म्हणाला, आई मला यात्रेमध्ये जायचं आहे, पाळण्यामध्ये बसायला, मला पैसे दे.
बर.
तो घरातून पैसे घेऊन जो पाळण्यामध्ये बसायला गेला 5:30च्या दरम्यान, तो घरी परतलाच नाही. मग घरच्यांनी त्याच्या शोधाशोध वगैरे केली. 15 तारखेला त्याचा काही शोध कुठंच लागला नाही. 16 तारखेला टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी मिसिंग कंप्लेंट दिली त्याच्याबद्दल, परंतु 19 तारखेपर्यंत पोलिसांना कार्तिक खंडागळेचा शोध घेण्यामध्ये अपयश आलं आणि 19 तारखेला गावातल्याच अरण जाधववाडी रस्त्यावरती कार्तिक खंडागळेचा मयत अवस्थेमध्ये मृतदेह सापडलेला आहे.
बर. म्हणजे कसा होता तो मृतदेह? गळा चिरलेला होता का?
आता जो कार्तिक खंडागळेचा मृत जो होता तो अतिशय म्हणजे त्याची दुर्गंधी सुटलेली होती.
हं. बर.
त्याचं बॉडी जी आहे ते फुगलेली होती आणि त्याच्या बॉडीच्या शेजारी हातामधले ग्लोव्ज, 2 चाकू असे तिथं सापडून आलेले आहेत.
बर. हां.
आणि त्याच्यामध्ये असं दिसून येतं की त्या बॉडी बघितल्यानंतर त्याचा गळा चिरलेला होता.
बर बर. म्हणजे नरबळीचा प्रकार वाटतो का?
हा 100% नरबळीचाच प्रकार वाटत आहे. कारण का की गेले एक वर्षभर झालं अरणमध्ये आगोरी नावाचं प्रस्थ फार मोठं थैमान घालत आहे आणि त्या आगोरीच्या माध्यमातून गावामध्ये कुठल्या महिलांना मुलं होत नसतील किंवा कुणाच्या घरामधील तंटे वाद असतील, अशा प्रकारचे रील्स सोडवण्याचे काम ते महाराज रील्सच्या माध्यमातून म्हणा किंवा त्यांच्या फेसबुक पोस्ट असतील किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, ते पंचकोसरीत पसरवण्याचं काम करत आहेत.
बर बर.
त्याच्यामुळं जो महाराजांचा मठ आहे आणि मयत कार्तिक आहे त्याचा अंतर बघायला गेलं तर अर्ध्या किलोमीटरचा फरक आहे त्याच्यात. त्याच्यामुळं हा नरबळीचा प्रकार किंवा गुप्तदानाचा प्रकारामध्येच त्याचा बळी गेलेला आहे असं गावामध्ये दाट शक्यता आहे.
बरं, याबद्दल पोलिसांचं काय, पोलीस तपास कसा झाला काय?
पोलीस तपास तर अजून पण चालूच आहे. कार्तिक खंडागळेचा चुलत भाऊच ह्याच्यामध्ये त्याला घेऊन जात असल्याचं दिसत आहे. परंतु अद्याप त्याचा मर्डर का केला किंवा त्याला इथून घेऊन गेले, त्याला कुठं घेऊन गेले हे पोलिसांना CCTV फुटेजमध्ये दिसत आहे.
बर.
परंतु त्याचा मर्डर कशासाठी केला हे कळण्यामागे अजून पोलीस अपयशी आहेत.
त्या घरकुलच्या जागेचा काय मुद्दा आहे?
घरकुलाचा विषय हा गौण आहे. घरकुलाचा वाद काय त्यांचा नव्हता आणि घरकुल अद्याप त्यांना मंजूर पण नाही.
ते घरकुलासाठी अर्ज वगैरे केलता?
नाही, कधीच त्यांनी घरकुलासाठी अर्ज वगैरे केलेला नाही. कारण हे जे PI साहेबांनी जी बाईट दिलेली आहे त्यांच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे की बाबा त्यांच्या घरकुलाच्या वादामुळे हा प्रकार घडलेला आहे. हे सरासर खोटी बातमी आहे.
पोलीस दिशाभूल करतात का तपासात?
पोलीस दिशाभूलच करतायत असं म्हणावं लागेल, कारण घरकुलाचा मुद्दा जो त्यांनी उपस्थित केलेला आहे
म्हणजे घरकुलाचा मुद्दा उपस्थित करून नरबळीसारखा प्रकार, दडपण्याचा प्रकार.
हा असू शकतं. त्याच्यामुळं आम्ही आज रोजी सर्व संघटनाची बैठक घेतलेली आहे आणि बैठक घेऊन SP साहेबांना निवेदनही दिलेलं आहे की 25 तारखेला सकाळी 11 वाजता सोलापूर पुणे नॅशनल हायवेवरती आम्ही रस्ता रोको करत आहोत.
सोलापूर जिल्ह्यातील अरण ह्या गावामध्ये मातंग समाजातील एक 10 वर्षाच्या मुलाचा या ठिकाणी खून झालेला आहे. प्रथमतः ही घटना माणुसकीला काळिंबा फासणारी असून मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं व सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या घटनेचा प्रथमतः निषेध करतो. आणि आज या ठिकाणी बैठकीच्या संदर्भाने या ठिकाणी असा नियोजन केलं आहे की हे शासन, पोलीस प्रशासन या घटनेला कुठंतरी दाबतंय या घटनेची सखोल चौकशी करत नाही असा आम्हाला शंका आहे. आणि हा प्रकार एक घरकुलच्या संदर्भामध्ये आहे म्हणून असं म्हणजे पोलीस प्रशासन म्हणतंय, परंतु हा प्रकार तसा नाही, हा प्रकार नरबळीचा प्रकार आहे असं गावातून आम्हाला समजलं, त्यांच्या घरच्यातून समजलं, या ठिकाणी समाजाचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या माध्यमातून कळालं. तर ही घटना गंभीर असून या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे.
कार्तिक खंडागळे जो विद्यार्थी होता एक 10 वर्षाचा, याचा निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आम्ही सर्व पक्षी संघटनेच्या वतीने SP साहेबांना कालच भेटलो. सर्व पक्षाचे प्रतिनिधी होते. आम्ही अशी मागणी केलेली आहे, कारण 2 दिवसापूर्वी इथले PI असतील, इथली पोलीस यंत्रणा असेल, यांनी त्याचा चुलत भाऊ याला ताब्यात घेतल्याच्या नंतर अनेक ह्या परिसरामधल्या अनेक नागरिकांना हा प्रश्न उपस्थित झालेला आहे की हा एकटा माणूस करू शकतो का?
अगदी बरोबर.
आणि पोलिसांनी घाई गडबडीने पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ह्याने मर्डर केलेला आहे, तो कबुली दिलेली आहे आणि घरकुलासाठी केलेला आहे.
म्हणजे अंत्यश्रद्धेचा विषय पोलीस जाणून डायव्हर्ट करतात असं म्हणायचं आहे.
हां, जर आमचं काय विषय आहे की या भागामध्ये राहुल आगोरी नावाचा, राहुल शिंदे आगोरी नावाचा एक आश्रम आहे.
बर बर
त्या व्यक्तीनं अरण गावामध्ये कवटे जे असतात, मशानभूमीतील कवट्या, हे असं बरेच प्रकार आहेत. त्यापैकी काही व्हिडिओ माझ्याकडे आहेत, आत्ता आहेत.
बर
तर असं पोलीस प्रशासनाला माहीत असून सुद्धा त्यावर कुठलीही कारवाई केली नाही. काय आहे की ज्याप्रमाणे ते व्हिडिओ आहेत त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जादूटोणाचा जो कायदा आहे त्याप्रमाणे तर त्यांच्यावर NC दाखल करायला पाहिजे होती.
बर
मग इतक्या दिवस पोलिसांनी काय केलं, किंवा ज्यावेळेस ह्याची मिसिंग कंप्लेंट दाखल झाली त्यावेळेस पोलिसांनी कुठल्या प्रकारे यंत्रणा राबवली त्याला शोधण्यासाठी? म्हणून सर्व पक्षी संघटनेची मागणी आहे की हा नरबळी असू शकतो, त्याप्रमाणे पोलीस आणि हा जो तपास आहे तो हा CIDकडे दिला पाहिजे, कारण बहुजन समाजामधलेच बळी दिले जातात.
बर.
आज देशामध्ये हिंदुत्ववादी लोकांची सत्ता आहेत. आज तुम्ही संसदेमध्ये बघता की संसदेमध्ये साधू आणि बुवाचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. तेच आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये करायचं आहे का? फडणवीसला माझं आव्हान आहे की फडणवीस, ह्या घटनेची तुम्ही दखल घेतली पाहिजे आणि याचं उत्तर तुम्हीच द्या. हे महाराष्ट्र संविधानाप्रमाणे चालतो का बुवाबाजीच्या प्रमाणे या महाराष्ट्र आपल्याला चालवायचा आहे, याचं उत्तर देवेंद्र फडणवीसने दिलं पाहिजे. कारण हा बळी हा फक्त खंडागळ्याचा नाही की पुरोगामी महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरात काळीमा फासणारा बळी आहे हा.